ठाण्याचं हनी ट्रॅपचं प्रकरण उघडकीस आल्यानंतर आता नाशिकचा नंबर लागलाय इथलं प्रकरण तर फक्त अधिकारी किंवा राजकीय नेत्यांपर्यंत मर्यादित नाहीये तर त्याच्या पुढेही पोचले चला तर बघूया नाशिकच्या हानीने कोणाकोणाला आणि कसं ट्रॅप केलंय हनीट्रॅप असो किंवा कुठलीही फसवणूक तुम्हाला जर ती करायची असेल तर पहिला फॅक्टर हा असतो की तुम्हाला समोरच्याचा विश्वास संपादन करावा लागतो आणि एकदा तो, एक तो मिळाला की समोरचा माणूस कपडे काढायलाही तयार होतो आणि इथेही असंच खडले काँग्रेसचा एक कार्यकर्ता अर्थात हे मी म्हटलेली नाहीये त्याच्याबद्दल माहिती देताना मुख्यमंत्री फडणवीस आज विधानसभेत बोललेत तर हा सो कॉल कार्यकर्ता हळूहळू गब्बर व्हायला लागला आणि त्याचं कारण होतं लायझनिंग टेंडर आणि मुख्य म्हणजे अधिकाऱ्यांच्या बदल्या करताना मिळणारी मलई पण यात जेव्हा काही नेते टाळाटाळ -ताल करायला लागले त्यांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकत नव्हती तेव्हा त्यांनी सुरू केला हनी ट्रॅपचा गोरखधंदा आणि अडकले अनेक हाय प्रोफाईल यात महसूल त्यासोबतच टॅक्स आणि वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी आणि आजी माजी मंत्र्यांचाही समावेश असल्याची धबक्या आवाजात चर्चा आहे अगदी नाशिकच नाही तर राज्यातल्या अनेक शहरातल्या अधिकाऱ्यांचा आणि नेत्यांचा यामध्ये भरणा आहे बरं या माजी काँग्रेसवाल्याचं म्हणे पाथर्डी शिवारामध्ये एक रिसॉर्ट आहे तिथे सर्व प्रकारची सेवा अधिकाऱ्यांना आणि नाशिकला येणाऱ्या नेत्यांना पुरवली जायची अगदी स्विमिंगपासून ते स्वापर्यंत आणि इतरही गोष्टींचा समावेश होता अर्थात या बदल्यामध्ये त्याला चिक्कार फायदा व्हायचा तो फायदा इतका होता की गडी आठवड्यातले काही दिवस मंत्रालयामध्ये मांडी ठोकून असायचा पण जेव्हा या सगळ्यावर गदा येईल असं त्याला वाटलं तेव्हा त्याने आपलं हत्यार बाहेर काढलं आणि रिसॉर्टवर येणाऱ्यांना कॅच करायला सुरुवात केली लोकांचा त्याच्यावरती आधीच विश्वास होता त्यामुळे संशयाचं सा काही कारण रे त्याचं काम अगदी सहज झालं आणि मग त्याने सेवा पुरवल्याच्या बदल्यामध्ये काढलेले त्यांचे विशेष फोटो आणि व्हिडिओ पाठवायला सुरुवात केली आणि इथे सुरू झालं ब्लॅकमेलचं चक्र धमकी द्यायची पैसे उकळायचे कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे आणि वाटतेल त्या मागण्या करायच्या अधिकारी नेते वैतागले पण करणार काय तो मी नव्हेच हे म्हणण्याचं धाडसही त्यांच्याकडे नव्हतं बरं हे शूटिंग त्याने इतकं परफेक्ट केलं होतं की त्या खोल्यांमध्ये आठ कोटींची सिस्टीम बसवली होती आता बघा ना जर त्याने आठ कोटी हे कॅमेऱ्यासाठी इन्व्हेस्ट केले तर रिटर्न किती येत असतील याचा विचार करा किंवा अपेक्षा करायला हरकत नाही यात एका महिलेचा समावेश असल्याचंही कळतंय ती तिथे बाकी सोयी करायची असंही म्हणताय